ओठांची बोली, हिच्या गालाची लाली, ओठांची बोली, नटून आली जीव झाला वर खाली. अगे राधे, अगे अगे नटून आली जीव झाला वर खाली. दही दूध देना मला. अगे माझी राधा, पाहताच पाखरा तुला, पाहताच पाखरा तुला, पाहताच पाखरा तुला, ग राधे तुझा लागला या नाद मला. ये पाहताच पाखरा तुला, ग राधे तुझा लागला या नाद मला. हॅलो. गालाची लाली, ओठाची बोली, नटून आली जीवा होईवर खाली, भेटून झाला मला. पाहताच पाखरा तुला, ए गोदी, पाहताच पाखरा तुला, ग राधे तुझा लागला या नाद मला. पाहताच पाखरा तुला, ग राधे तुझा लागला या नाद मला. पाहताच पाखरा तुला, ग राधे तुझा लागला या नाद मला. गालाची लाली, ओठाची बोली, गालाची लाली, ओठाची बोली, नटून आली जीवा झाला वर खाली. अगे राधे, नटून आली जीवा झाला वर खाली. अगे माझी राधा, गोदालाई चष्म्यातून बघायली, गोदीला चार चार डोळे झाले. नटून आली जीवा झाला वर खाली. पण तुला म्हणणं झालं, तुझं तुला पेन आहे तिकडं. दही दूध देना मला. अगे राधे, पाहताच पाखरा तुला, ये पाहताच पाखरा तुला, ग राधे तुझा लागला या नाद मला. ए पाहताच पाखरा तुला, ग राधे तुझा लागला या नाद मला.
गालाची लाली ओठाची बोली, गालाची लाली ओठाची बोली, नटून आली जीवा डोईवर खाली, भेटून जाना मला. अगे गोदी गालाची लाली ओठाची बोली, ए गोदी गालाची लाली.
त्याच्या शेजारचे एक एकर गेले मला.
ऐकी, त्याच्या शेजारचे एक एक गेले म्हणून आपलं जाऊ दे किती बी. पण पुढं
तुमचं एक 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 एकर गेलं तर जाऊ द्या, आमचं दोन दोन एकर गेलंय. गालाची लाली ओठाची बोली, नटून आली जीवा डोईवर खाली, भेटून जाना मला.
पेंड्या ऐकी,
तुला म्हणायला फाटके कपडे घालून आली, साडी किती जागी फाटली काय माहित, माग पांघरून बसली का.
मावशी पांघरून बसायली, साडी फाटली काय मागून? फाटली असती तर दे शिवून देतो. शायनिंग आहे आजकालची. ही मावशी हे तर गोदर पांघरून झोपली.
म्हणावं लागेल की तिला धूप में निकला न करू रूप की राणी.
गालाची लाली ओठाची बोली, नटून आली जीवा डोईवर खाली, भेटून जाना मला, भेटून जाना मला. गालगुचा गायली गोदा, अगं पेंड्या लहान आहे ग. भेटून जाना मला, पाहताच पाखरा तुला, ए पाहताच पाखरा तुला दे तुझा.
असं
रा राधेला तर भूक लागली वाटायला, जामाळ्या द्यायली.
गोदा कशी बघायली? हा, लई जांभळे द्यायली, खिचडी जिरली नाही वाटायला, काय जिरली की काय माहित. झोप यायली वाटायला लई थंडी.